हीच ती वेळ आणि हेच ते ठिकाण. चौदा वर्षांपूर्वी जर्मन बेकरी येथे मोठा बॉम्बस्फोट झाला आणि या बॉम्बस्फोटमध्ये सतराहून अधिक लोक जे आहेत ती मृत्युमुखी पडली. एकूणच यासाठी गेल्या तेरा वर्षांपासून जे आहे ते या ठिकाणी श्रद्धांजली जी आहे ती वाहिली जाते आणि यामध्ये अ, ज्या जे लोक होते हा बॉम्बस्फोट झाला त्यावेळी ते त्यापैकी आपल्यासोबत एक जण आहेत, त्यांनी हा सर्व थरार जो आहे तो समोरासमोर पाहिलेला आहे आणि आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात एकूणच नेमकी काय परिस्थिती त्यावेळेस होती आणि काय एकूणच चित्र त्यांनी बघितलंय. तुम्ही त्यावेळेला ती- इथे होतात, काय चित्र होतं?
ज्यावेळेस मी अ, इथे पाहिलं, ॲक्च्युली मी त्या ठिकाणी बसलेलीच होते आणि अ, अतिशय अ, वेगळं वातावरण होतं. मी ज्यावेळेस शुद्धीमध्ये आले त्यावेळेस मला जाणवलं अनेकांच्या शरीराचे पीसेस माझ्याही शरीरावरती पडले होते. बेकरीचा मलबा मलबा माझ्या शरीरावरती पडला होता. कुणाचे हात, कुणाचे पाय, असे वेगवेगळ्या गोष्टी इथे घडत चालल्या होत्या. मला कळत नव्हतं की मी इथे कशी काय आले आणि हा प्रसंग माझ्यावरती कसा ओढवला. मला एक गोष्ट चांगली आठवते, एक अर्ध तुटलेला मनुष्य माझ्या दिशेने जळत असताना माझ्याकडे आला आणि जीवनाची याचना करत होता आणि फक्त एवढंच बोलत होता की please help me, save my life. He was a foreigner. अशा खूप घटना घटना इथे घडत होत्या आणि अशी परिस्थिती, अशी वेळ आणि अशी घटना कुणाच्याच आयुष्यामध्ये पुन्हा कधी होऊ नये हीच माझी मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली.
अ, तुम्ही या ठिकाणी क- कोणासोबत आलेलात आणि अ, तुमच्यासोबत असणारे लोक बचावले का किंवा काय झालं?
आमच्या मित्रमैत्रिणींचा इथे ग्रुप आला होता. माझ्या ओळखीचे काही लोकांना मी गन गमावलं अनफॉर्च्युनेटली आणि अ, बाकीची लोकं जी होती त्या दिवशी बेकरी तर खरं तर नवरीप्रमाणे सजवली होती. नेक्स्ट डे व्हॅलेंटाईन डे होता, पण तरीसुद्धा जी लोकं माझ्यासोबत होती साधारण अठरापेक्षा जास्त लोकं त्या दिवशी गेली आणि माझ्याबरोबर जी बाकीची गंभीररित्या जखमी झालेली होती त्यापैकी मी एक. साठ महिने मृत्यूशी ज्यावेळेस मी झुंज दिला, साठ महिने ज्यावेळेस मी मृत्यू आणि आयुष्य यामध्ये संघर्ष करत होते त्यावेळेस जाणवलं की आयुष्याची किंमत पण काय असते. फक्त एक छोटासा बॉम्ब होता आणि त्याने एवढा मोठा मोठ्या प्रकारे आपल्या सगळ्या मानवतेच्या विरुद्ध जाऊन नष्ट करण्याचा प्रयत्न केला. पण खरं सांगू का, बॉम्ब कितीही प्रकारचे असू असू द्या, कितीही वाईट विचार असू द्या, पण त्या विकृतीला आपण सर्वांनी एकत्र येऊन फाईट करणं खूप गरजेचं आहे.
नक्कीच, ज्या वेळेला हा बॉम्बस्फोट झाला त्यावेळेला या ज्या आहेत त्या या ठिकाणी होत्या, त्यांनी हा सर्व प्रकार जो आहे तो समोरासमोर पाहिलाय. बॉम्बस्फोट झाल्यानंतर अठराहून अधिक व्यक्ती जे आहेत ते मृत्युमुखी पडले. त्यानंतर शहरातल्या विविध दवाखान्यांमध्ये त्यांना हलवण्यात आलं होतं. यामध्ये पाच जण जे आहेत ते विदेशी देखील होते. एकूणच या सर्व गोष्टींमुळे आता श्रद्धांजली जी आहे ती या कोरेगाव पार्कची जर्मन बेकरी जी आहे त्याच्या बाहेर आज अ, श्रद्धांजली जी आहे ती यांना वाहिली जाते. मोना Civic Mirror.